नाशिकरोड परिसरात सिन्नरफाटा उड्डाणपूल दत्त मंदिर खड्ड्यांचे साम्राज्य भरपूर मोठ्या प्रमाणावर झाले असून महानगरपालिकेने झोपेचं सोंग घेतल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाशिकरोड परिसरातील जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलला आहे. आणि याचे कारण असे की मागील महिन्याभरात दोन युवकांना या खड्ड्यांनी आपला स्वतःचा जीव गमवावा लागला आहे आणि त्या युवकांचे घर उघड्यावर पडले होते. या सर्व परिस्थितीचा विचार प्रशासन कुठली हालचाल करत नाही आणि म्हणून आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी नाशिकरोड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मध्यस्थीने महानगरपालिका अधिकारी बांधकाम विभाग सुरेश पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे यांच्यात चर्चा होऊन नागरिकांच्या सोयीस्कर असा निर्णय घेण्यात आला आणि महापालिकेने शिवसेनेच्या नेत्यांचा धसका घेत रात्रीच काम करण्याचे आश्वासन देऊन लगेच कामाला सुरुवात केल्याने शिवसैनिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं असून त्यातून होणारा संप मागे घेण्यात आला आहे. राहुल ताजनपुरे यांच्याबद्दल नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.